सो नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आता रात्र झालेली आहे आणि रात्रीचे आता वाजलेत साडेआठ झालेले आहेत मित्रांनो, बरोबर. आणि आज मित्रांनो आमच्या वाडीमध्ये नांदिवड्या गावचे खेळे आलेले आहेत, फिरते खेळे. सो ते तुम्हाला आज या व्हिडिओमधून दाखवणार आहे. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मित्रांनो. आणि त्या अगोदर मी कोळी नाचाची सुद्धा व्हिडिओ केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघा. आणि आता ही सेपरेट माझी खेळ्यांची असणार आहे. सो तुम्हाला आमचे या नांदिवड्या गावचे फिरते खेळे दाखवतो. गेल्या वर्षीसुद्धा मी या खेळ्यांची व्हिडिओ केली होती, तर यासुद्धा या वर्षीसुद्धा मी व्हिडिओ करणार आहे. सो चल चला आता तुम्हाला मी आमच्या या गावचे फिरते खेळे दाखवतो. सो चला. सो मित्रांनो, आता आम्ही पिंट्या मैगरेकडे आलो आहे. आता त्यांच्याकडे येतील खेळे. तुम्हाला बघू तुम्ही बघू शकता आवाज येतोय खेळ्यांचा. आणि माझ्याबरोबर आहे सुमित. <laughs> अरे इकडे बघू शकता खेळे.
जे जवाहर वर्णाचरण काय भाव काय सात कार्यामध्ये शुभांगी नागरिक या परिसरात त्यांच्या घरादारा मुलांचा हाती पाय सांभाळ करून सुखीराग सव्वा शेर देत त्यांच्या ज्या काय मनोकामना असेल त्या परिपूर्ण कर आणि बऱ्याचसा आम्ही.
आता इकडे नाचतील हा मित्रांनो. संकासुर बघा.
सो मित्रांनो, तुम्ही आता बघितलात खेळे नांदिवडे गावचे. आणि मित्रांनो, आता दुसरा गट आहे, म्हणजे आमच्या वाडीत आले की दोन गट करतात, तर कारण घरं जास्त आहेत. आणि आता दुसरा गट आहे तो तुम्हाला दाखवतो, तिकडे आहे. आणि इकडचा आता हा गट एक बघितला, तो तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. तो चला. होळीवर खेळतात. आणि इकडे बघू शकता मित्रांनो, होळी पण आमची सजवलेली आहे. पोरं बेडूमट्टा खेळत आहेत, इकडे बघू शकता. आणि या साईडला तुम्ही बघू शकता दुसरा गट आहे, इकडे बघू शकता संकासुर.
हा हा.
कृष्ण गोकुळी जन्मला म्हणून सांगतोय रे कोण, कृष्ण गोकुळी जन्मला म्हणून सांगतोय रे, कंसा थरपंड कसा सुटलाय म्हणून सांगतोय रे, कंसा थरकाप कसा सुटलाय म्हणून सांगतोय रे. आता होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
अरे बऱ्याच दिवसांनी आपली भेट झाली बघ.
होय.
कुठे असतोस? कुठे कुठे तिकडे?
असतो तिकडे कंपनी.
होय काय?
हा.
कोणाची कोण तू नारळ बंगल्यामध्ये, कोणाची कोण तू नारळ बंगल्यामध्ये.
अरे प्रश्न विचारलास खरा. होय. आता तू बोललास कोणाची कोणा नारळ या बंगल्यामध्ये हो, पुढे काय म्हणते बघ. पुढे काय म्हणते? माझ्या कुंपणाभोवती कोळ फिरू लागले हो, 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 माझ्या कुंपणाभोवती कोळ फिरू लागले हो. नाका लावू नको घेऊन जाई तुला नाका लावू नको घेऊन जाई तुला. नाका लावू नको कोळ्यात घेऊन जाई तुला, नाका लावू नको कोळ्यात घेऊन जाई.
होता कृष्णाचा आनंद, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार. आता आनंद करती घरोघरी हो, आनंद करती घरोघरी. आता आनंद करती घरोघरी हो, आनंद करती घरोघरी. हो होता कृष्णाचा अवतार म्हणून सांगतो रे. आता होता कृष्णाचा अवतार म्हणून सांगतो आहे. आनंद कसा करती घरोघरी म्हणून सांगतो आहे. आता आनंद कसा करती घरोघरी म्हणून सांगतो आहे. आता प्रेमानं देवाचे काही हो, प्रेमानं देवाचे काही. प्रेमानं देवाचे काही हो, प्रेमानं देवाचे काही. आनंद नाचती घरोघरी हो, आनंद नाचती घरोघरी. आता आनंद नाचती घरोघरी हो, आनंद नाचती घरोघरी.
ओ आरती देवा तुळसी ओ कोणाला ओवाळू कोणाला ओवाळू ओ सर्वेश्वर देवा तुला पंचारती ओ नवाना देवा तुला पंचारती ओ चंडिका देवी तुला पंचारती भाऊबाई बाई तुला पंचारती ओ शीतलाई देवी तुला पंचारती ओ टाकलाय माणिक मोती.
मित्रांनो, तुम्ही आता बघितलात नांदिवडे गावचे आमचे हे फिरते खेळे. सो मित्रांनो, आता हे खेळ आहेत ना, नाही म्हणाल तर दहा वाजेपर्यंत तरी खेळतील, म्हणजे नाचतील खेळे. आणि नंतर एका घरामध्ये विश्रांती घेतील. त्यानंतर त्यांचं जेवण वगैरे जिथं बनवलेलं असतं ते जेवण वगैरे करून घेतील आणि त्यानंतर मग परत हे खेळे नाचायची सुरुवात करतील. आणि मित्रांनो, ही आमची त्यांची लास्ट म्हणजे आमची ही लास्ट वाडी असते. लास्ट वाडी ही झाली की त्यांची हे खेळांची समाप्ती होते. सो ही लास्ट वाडी झाली की आपल्या गावामध्ये जातील, नांदिवडे गावामध्ये. सो आता बघूया, नंतर एकत्र येतील ना दोन्ही गट, तेव्हा व्हिडिओ करूया आपण. तर तुम्ही इकडं बघू शकता आमच्या या नांदिवडे गावचे रामाने काका. काका, आता काय कसं काय म्हणजे आता जेवणाची वगैरे कशी काय?
आता हा जेवणाचे आता आम्ही जेवणाला थांबणार आणि नंतर एक तासान परत चालू करणार.
हां, मग ती जेवणाची व्यवस्था तर म्हणजे प्रत्येक घरामध्ये की एकाच ठिकाणी?
हा, प्रत्येक घरामध्ये नाही आहे, म्हणजे काही लोकांनी आमच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
हां, अशा प्रकारे. आणि त्यानंतर मग ही लास्ट वाडी झाली की तुम्ही म्हणजे ही आमची लास्ट दिवस तुमचा.
घरी जाणार. मग आज लास्ट दिवस आजचा आमचा लास्ट दिवस आहे.
काय सांगाल या एवढ्या दिवसाची काय मजा वगैरे म्हणजे?
आज सहा दिवस आम्ही बाहेर आहो.
हां,
सहा दिवस एवढे आनंदात म्हणजे मजेत, शिमगा हा सण जोरात कोकणात.
जोरात. हा कोकणातील हा शिमगा जोरात असतो. सो आता तुम्ही आता हे नाचणार आहात की आता घरे घेणार आहात की थांबणार आहेत?
हां हा घेणार. आता आम्ही थांबणार जेवायला.
हम्म.
जेवण झालं की परत घरी घ्यायला चालू करणार.
सुरुवात. हां, तर तरी पण तुम्हाला आता किती वाजतील?
तरी आम्हाला जायला दोन तीन वाजते.
दोन तीन वाजतील ना.
हां,
सो तुम्ही मित्रांनो, आता तुम्ही बघितलात, आम्हाला आपल्या काकांनी थोडकी माहिती दिलेली आहे. त्यांना आता जायला घरी नाही म्हणाल तर दोन तीन वाजतीलच. सो आता ते थोडं विश्रांती घरी, कारण हे दिवसभर मित्रांनो खेळ नाचत असतात प्रत्येक वाडीमध्ये. सो आता ना, आणि काका नाही म्हणाल तर आता हा आपल्या किती वाड्या असतील, त्या किती किती वाड्यामध्ये तरी म्हणालात?
आपल्या पाच सात बारा वाड्या बारा वाड्या.
बारा वाड्या ना. बारा वाड्यामध्ये हे पूर्ण खेळे नाचत असतात. सो आता मित्रांनो विश्रांती घेतील आणि त्यानंतर ते खेळे नाचायला सुरुवात करतील. सो मित्रांनो, विश्रांती करून आता परत खेळे नाचायला लागलेले आहेत. आणि आता वाजलेत, किती वाजले रन्या?
दहा त्रेपन्न झालेले आहेत मित्र, म्हणजे अकरा वाजलेत. आणि इकडे बघू शकता या साईडला एक आता खाली जातील तुपटवाडीमध्ये एक, आणि एक इकडे नाचतोय बघा या साईडला. या साईडला इकडे बघा नाचताय, आणि एक इकडे जातोय ग्रुप या साईडला. चला बघा या साईडला नाचताय हा एक ग्रुप इकडे आणि एक इकडे.
हे दाखव ना, इथे कसं हे बनवलं इकडे हे दाखव ना.
हनीला हनीला नाचव. हो भाऊजी नाचा. ही ना ही गोमू ना, ही गोमू उद्या नाचेल.
ही मेन गोमू आहे आपली.
<laughs> उद्या नाचेल तो. पालकर बघ.
त्याला ठेवायचं नांगड्या करायचा, याला मारायला ठेवायचा. तवा जवळ ठेवूया त्याला.
अरे आला आला, त्याला धाव दे.
ओय
ते अमय अमरचा इंटरव्ह्यू घेशील का?
हो देऊ जा.